नमस्कार, आज आपण भरपूर सारा पालक वापरून मस्त असे गरमागरम पालकचे थालीपीठ तयार करणार आहोत. थालीपीठ पहा किती सुरेख तयार झालेला आहे, रंग देखील अगदी छान आलेला आहे. हे थालीपीठ गरमागरम खायला चवीला खूपच चविष्ट लागतात. त्यासोबतच भरपूर पालक वापरून तयार केलेले असल्यामुळे खूपच पौष्टिक तयार झालेले आहेत. हे थालीपीठ तुम्ही सकाळी जरी बनवले आणि संध्याकाळी जरी खाल्ले ना तरी अजिबात कडक होत नाहीत, आहे तसेच मऊ लुसलुशीत राहतात. सकाळच्या घाई गडबडीमध्ये मुलांच्या डब्यासाठी, नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळी काही हलकं फुलकं खायचं असेल तर हा अगदी उत्तम पर्याय आहे. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. त्यासोबतच नवनवीन रेसिपीच्या अपडेटसाठी बेल आयकॉन देखील प्रेस करा. अगदी निशुल्क आहे. थालीपीठ बनवण्यासाठी सर्वात आधी आपण एक वाटण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी एक चमचा जिरे, एक चमचा अख्खे धणे, अर्धा चमचा ओवा, सात ते आठ हिरव्या मिरच्या आणि पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. हिरव्या मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता एका छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे घेतलेले सर्व साहित्य काढून घेऊयात. अजिबात पाणी न घालता थोडंसं जाडसर वाटण वाटून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे मी वाटण वाटून घेतलेलं आहे. असं वाटण घातल्यामुळे थालीपीठ अजूनच चविष्ट तयार होतात. आता आपण या ठिकाणी पालकचे थालीपीठ तयार करणार आहोत. त्यामुळे मी अर्धी जुडी पालक स्वच्छ आधी साफ करून निवडून घेतला आणि एकदम बारीक असा कापून घेतलेला आहे. कापून घेतल्यानंतर दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आणि एका चाळणीमध्ये चांगला निथळून घेतलेला आहे. अशा प्रकारे एकदम बारीक चिरलेला अर्धी जुडी पालक घेतलेला आहे. त्यासोबतच एक अर्धी वाटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरसुद्धा घेतलेली आहे. दोन मध्यम आकाराचे कांदे एकदम बारीक चिरून घेतलेले आहेत. आता थालीपीठसाठी लागणारं पीठ भिजवून घेऊयात. त्यासाठी एका मोठ्या मिक्सिंग बाउलमध्ये दोन वाटी ज्वारीचं पीठ काढून घेऊयात. आपलं रोजच्या भाकरीचं जे पीठ वाचतं अगदी तेच वापरलेलं आहे. स्वच्छ चाळून घ्यायचं आहे. ज्या वाटीने ज्वारीचं पीठ घेतलं अगदी त्याच सेम वाटीने एक वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि पाऊण वाटी बेसन पीठसुद्धा लागणार आहे. तुम्ही या ठिकाणी बाजरीचं पीठ आणि तांदळाचं पीठसुद्धा घालू शकता तुमच्या आवडीनुसार. पण मी आज थालीपीठ बनवताना फक्त ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ आणि बेसन पीठ वापरूनच हे थालीपीठ तयार करणार आहे. आता आपण सुरुवातीला जे मिरची, लसूण, ओवा आणि जिरेचे वाटण तयार करून घेतलं होतं ते सर्व वाटण घालायचं आहे. लगेचच काही मसाले ॲड करूयात. एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळदी पावडर आणि पाव चमचा हिंग घालायचा आहे. त्यासोबतच लगेचच चवीनुसार मीठ देखील घालून घेऊयात.
आता मी या ठिकाणी काही गावरान पांढरे तीळ घेतलेले आहेत. मोठे दोन ते तीन चमचे तीळ घालायचे आहेत. तीळ घातल्यामुळे थालीपीठ पौष्टिक तर होणारच आहे, त्यासोबतच आता थंडीचे दिवस चालू आहे त्यामुळे तीळ घातल्यामुळे आपल्या शरीराला थोडीशी उष्णता भेटते. हे पहा, अशा प्रकारे घातलेले सर्व मसाले तीळ पिठामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. दोन वाटी ज्वारीच्या पिठासाठी एक वाटी गव्हाचं पीठ आणि पाऊण वाटी बेसन पीठ घ्या. खूपच चविष्ट थालीपीठ तयार होतील. आता आपण सुरुवातीला जे अर्धी जुडी पालक बारीक चिरून घेतलेली होती ती घालायची आहे. पालक मी भरपूर घेतलेला आहे त्यामुळे थालीपीठ जे आहे ते पौष्टिक तर होणारच आहे, त्यासोबतच चवीला खूपच छान लागणार आहेत. अशा प्रकारे सर्व पालक घालून घेतलेला आहे. त्यासोबतच अर्धी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर देखील घालत आहे आणि दोन मध्यम आकाराचे कांदे देखील बारीक चिरलेले आहेत ते देखील घालायचे आहेत. कांदा थोडासा जास्त घातल्यामुळे थालीपीठ अजूनच चविष्ट तयार होतं. हे पहा, अशा प्रकारे बारीक चिरलेला पालक, कोथिंबीर आणि कांदा घालून घेतलेला आहे. आता ह्या घातलेल्या ज्या भाज्या आहेत त्या अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, एकजीव करून घेऊयात. लगेचच पाणी घालायची अजिबात घाई करू नका, आधी सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे पिठांमध्ये पालक, कोथिंबीर आणि कांदा अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आता ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण सुरुवातीला वाटण वाटून घेतलं होतं अगदी त्याच भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. त्यामुळे काय होणार आहे, आपलं जे वाटण काही मिक्सरच्या भांड्याला लागलं असेल ते देखील अगदी व्यवस्थित निघेल. आता लागेल तसं अगदी थोडं थोडं पाणी घालून मस्त असं थालीपीठसाठी लागणारं पीठ भिजवून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, लगेच एकदम जास्त पाणी घालायचं नाही, लागेल तसं अगदी थोडं थोडं घाला, जेणेकरून तुम्हाला अगदी अंदाज येईल व्यवस्थित आणि तुमचं जे पीठ आहे थालीपीठचं ते पातळ देखील होणार नाही. थालीपीठचं पीठ अगदी पातळ न मळता मध्यमच मळून घ्यायचं आहे, कारण पीठ जसं जसं भिजत जाईल ना तसं तसं थोडंसं सैलसर होतं, त्यामुळे मध्यम घट्टसर मळून घ्यायचं आहे. चला तर लागेल तसं अगदी थोडं थोडं पाणी घालून थालीपीठसाठी लागणारं पीठ भिजवून घेऊयात. तुम्ही हे थालीपीठचं पीठ भिजवताना दोन चमचे दहीसुद्धा घालू शकता. दह्यामुळे सुद्धा थालीपीठ खूपच चविष्ट तयार होतं, पण आज मी या ठिकाणी दही न घालताच थालीपीठ तयार करणार आहे. जर तुमच्याकडे दही नसेल तर तुम्ही अर्धा चमचा लिंबाचा रससुद्धा घालू शकता. हे पहा, अशा प्रकारे लागेल तसं अगदी थोडं थोडं पाणी घालून थालीपीठसाठी लागणारे पीठ मी भिजवून घेतलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी पिठाची कन्सिस्टन्सी पाहून घ्या, अगदी ह्याच पद्धतीचं मळून घ्यायचं आहे. जास्त घट्ट देखील नाही आणि जास्त पातळ देखील नाही, अगदी ह्याच पद्धतीचं मळून घ्या. अशा प्रकारे थालीपीठसाठी लागणारे पीठ भिजवून तयार आहे, अगदी परफेक्ट असं तयार झालेलं आहे. आता पाच मिनिटासाठी साईडला ठेवून देऊयात. लगेचच याचं थालीपीठ बनवायला सुरुवात करूयात. जास्त वेळ ठेवायचं नाही, जास्त वेळ जर तुम्ही हे पीठ मळून ठेवलेलं ठेवलं तर ते पातळ होण्याची शक्यता असते, त्यामुळे मळून घेतल्यानंतर लगेचच एक पाच दहा मिनिटांमध्ये करायला घ्या.
या ठिकाणी पाच मिनिटं झालेली आहेत. मळून घेतलेलं थालीपीठचं पीठ चांगलं भिजलेलं आहे. आता आपण लगेचच याचे थालीपीठ बनवायला सुरुवात करणार आहोत. सुरुवातीला थोडंसं असं हाताला पाणी लावून घ्यायचं आहे, त्यानंतर पिठाचा गोळा करायचा आहे. असं केल्यामुळे काय होतं, जे पीठ आहे ते आपल्या हाताला जास्त चिटकून राहत नाही. आता थालीपीठ थापण्यासाठी एक पोलपाट घेतलेला आहे. सुती कापड घ्यायचं आहे थालीपीठ थापण्यासाठी. सुती कापड चांगलं आधी ओलं करून घ्यायचं आहे. असं ओलं करून घेतल्यामुळे आपलं जे थालीपीठ आहे ते कापडाला अजिबात चिटकून राहत नाही. असं ओलं सुती कापड पोलपाटावरती अंथरून घ्यायचं आहे. पुन्हा असं पाण्याचा हपका मारायचा आहे सुती कापडावरती, मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. आता जो पिठाचा गोळा आहे तो बरोबर मधोमध ठेवायचा आहे. थालीपीठ थापण्यापूर्वी थोडेसे तीळ घालायचे आहेत. हात पाण्याने ओला करून घ्यायचा आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे छान असं थालीपीठ थापून घ्यायचं आहे. बोटांच्या मदतीने पीठ पुढे पुढे सरकवत जायचं आहे, त्यामुळे मस्त असं पातळ थालीपीठ थापलं जातं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार जाड किंवा पातळ थालीपीठ थापून घेऊ शकता. मी या ठिकाणी मध्यम आकाराचं थालीपीठ तयार करून घेणार आहे, त्यासोबतच मध्यम जाडीचं तयार करणार आहे. जास्त देखील जाड नाही आणि जास्त देखील पातळ नाही. हे पहा, अशा प्रकारे मस्त असं बोटांच्या मदतीने पीठ पुढे पुढे सरकत छान असं हवं तसं पातळ किंवा जाड थालीपीठ तुम्ही थापून घेऊ शकता. मध्ये मध्ये थालीपीठ थापताना असं पाण्याचा हात घ्यायचा, म्हणजे काय होतं, जे पीठ आहे ते आपल्या अजिबात हाताला चिटकून राहत नाही आणि एकसारखं हवं तसं थालीपीठ थापलं जातं. हे पहा, अशा पद्धतीने अगदी व्यवस्थित असं मी थालीपीठ थापून घेतलेलं आहे. आता असं थालीपीठ थापून झाल्यानंतर पुन्हा आणखी थोडेसे वरतून मी तीळ घालणार आहे. आता सध्या थंडीचे दिवस चालू आहेत, भरपूर तीळ खाल्ल्यामुळे शरीराला छान अशी उष्णता भेटते आणि थंडीपासून आपल्याला थोडीशी मुक्तता भेटते. हे पहा, अशा प्रकारे मी तीळ थोडेसे भुरभुरून घेतलेले आहे. थालीपीठ घालून झाल्यानंतर पुन्हा थोडंसं असं पाण्याचा हात घेऊन थापून घ्यायचं आहे. थालीपीठ अगदी आतपर्यंत व्यवस्थित शिजावं यासाठी चार ते पाच होल करून घ्यायचे आहेत. हे पहा, या पद्धतीने एकदम मस्त असं आपलं थालीपीठ ह्या ठिकाणी थापून तयार आहे. चार ते पाच होल देखील तयार करून घेतलेले आहेत. हे पहा, परफेक्ट. आता आपण लगेचच थालीपीठ भाजायला सुरुवात करूयात. थालीपीठ भाजण्यासाठी गॅसवरती तवा ठेवलेला आहे. तवा चांगला गरम झाला की लगेचच अर्धा चमचा तेल घालायचं आहे. तेल चांगलं तव्याला पसरवून घ्यायचं आहे. हे पहा, या पद्धतीने तवा चांगला गरम असला पाहिजे. आता कापडासकटच थालीपीठ असं उचलून घ्यायचं आहे हातावरती आणि अलगदपणे तव्यावरती घालायचं आहे. जे कापड आहे सुती कापड ते अलगदपणे काढून घ्यायचं आहे. हे पहा, अजिबात कुठेही कापडाला थालीपीठ चिटकलेलं नाही, कारण आपण सुरुवातीला सुती कापडावरती चांगला पाण्याचा हपका मारून घेतलेला होता. आता होलांच्या मध्ये थोडं थोडंसं तेल घालायचं आहे, त्यामुळे काय होतं थालीपीठ मस्त असं आतपर्यंत भाजलं जातं. आता गॅसची फ्लेम अगदी मध्यम ठेवायची आहे. मध्यम ते मंद आचेवरती अंदाज घेत घेत मस्त असं खरपूस थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, थालीपीठ कधीही मोठ्या गॅसवरती भाजायचं नाही, नाहीतर ते फक्त बाहेरूनच भाजलं जातं, आतून तसंच कच्चं राहतं. सुरुवातीला मध्यम आचेवरती भाजायचं आणि थोडंसं थालीपीठ भाजलं की गॅसची फ्लेम कमी करायची आणि मस्त असं थालीपीठ आतपर्यंत खरपूस भाजून घ्यायचं आहे.
झाकण ठेवून थालीपीठ भाजून घेऊयात. या ठिकाणी साधारणतः अर्धा मिनिटं झालेला आहे. मध्यम ते मंद आचेवरती थालीपीठ मी भाजून घेतलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता थालीपीठची वरची बाजू पूर्णपणे कोरडी झालेली आहे. याचा अर्थ थालीपीठ आत खालच्या बाजूनी मस्त असं खरपूस भाजून तयार आहे. आता आपण थालीपीठची बाजू बदली करून घेऊयात. वाव, थालीपीठला रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे. मस्त असं थालीपीठ खालच्या बाजूने भाजून तयार आहे. आता ह्याच पद्धतीने मध्यम ते मंद आचेवरती दुसऱ्या बाजूने देखील थालीपीठ अगदी खरपूस भाजून घेऊयात. अशा प्रकारे दोन्ही बाजूनी मस्त असं थालीपीठ भाजून तयार आहे. रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे. आता हे भाजून घेतलेलं थालीपीठ एका प्लेटमध्ये काढून घेते. याच पद्धतीने तुम्हाला मी अजून एक थालीपीठ तयार करून दाखवते. हे थालीपीठ बनवायला फार सोपे आहेत, अगदी झटपट तयार होतात. प्रत्येक वेळेस नवीन थालीपीठ तयार करताना जे सुती कापड घेतलं आहे ते चांगलं ओलं करून घ्यायचं आहे, त्यानंतरच थालीपीठ थापायला सुरुवात करायची आहे. असं केल्यामुळे काय होतं, तव्यावरती अगदी व्यवस्थित थालीपीठ निघतं, अजिबात कुठेही सुती कापडाला चिटकून राहत नाही. त्यासोबतच थालीपीठ थापताना मध्ये मध्ये असा पाण्याचा हात घेऊन थालीपीठ थापायचं. असं केल्यामुळे काय होतं, आपल्याला हवं तसं पातळ थालीपीठ थापता येतं. हे पहा, अशा प्रकारे दुसरं थालीपीठ देखील अगदी मस्त असं मी तयार करून घेतलेलं आहे. वरतून थोडेसे तीळ देखील घातलेलं आहे. आता हे सुद्धा थालीपीठ आपण अगदी व्यवस्थित भाजून घेऊयात. भरपूर पालक, कोथिंबीर आणि कांदा घातल्यामुळे हे थालीपीठ जे आहे ते चवीला खूपच चविष्ट तयार होतात. जर तुमच्याकडे थोडीशी मेथी असेल तर तुम्ही मेथीसुद्धा अबोडधोबड बारीक बारीक चिरूनसुद्धा हे थालीपीठ बनवताना घालू शकता. आज आपण भरपूर पालक घालून हे थालीपीठ तयार करत आहोत, त्यामुळे भरपूर पौष्टिक हे थालीपीठ तयार होणार आहेत. त्यासोबतच चवीला देखील खूपच चविष्ट लागते. हे पहा, अशा प्रकारे दुसरं थालीपीठ देखील मी भाजून घेतलेलं आहे. आता हे भाजून घेतलेलं थालीपीठ एका प्लेटमध्ये काढून घेते. याच पद्धतीने उरलेले सर्व थालीपीठ तयार करून घेते. अशा प्रकारे मी काही थालीपीठ तयार करून घेतलेले आहेत. थालीपीठला रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे. चवीला तर खूपच चविष्ट लागतात. तुम्ही हे गरमागरम थालीपीठ एखाद्या चटणीसोबत, लोणच्यासोबत किंवा दह्यासोबत खाऊ शकता. कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? आवडली असेल तर जरूर करून पहा. असेच भेटूया एका नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.